राज्य विधानसभा निवडणूक निकालापूर्वीच महाविकास आघाडीकडून आपणच सरकार स्थापन करणार असल्याचं ठासून सांगण्यात येत होतं. आता सरकार आपलं बनणार म्हटल्यावर मुख्यमंत्री कुणाचा होणार यावरून महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी sharad pawar गट या तिन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली. जागा वाटपात तर ठाकरे गटाकडून पार ताणून धरण्यात आलं. महाविकास आघाडीतील नेते मुख्यमंत्री पदावरून एकमेकांवर चिखलफेक करण्यात कुठेही कमी पडले नाही. मतदान झालं, निकाल लागला आणि चक्र उलटी फिरली. महायुतीच्या झंझावातापुढे महाविकास आघाडीची एवढी दाणादाण उडाली की मुख्यमंत्री पदासाठी भांडणाऱ्यांना आता विधानसभेत विरोधी पक्षनेता पदही मिळणार नाही, कारण तेवढं पुरेसं संख्याबळ त्यांच्यापैकी कोणत्याही पक्षाकडे नाहीये. तरीही महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेता पद मिळू शकतं का? यापूर्वी असं कधी घडलंय का? विरोधी पक्षनेत्याचं महत्त्व आणि अधिकार काय? विरोधी पक्षनेता नसेल तर काय होऊ शकतं? नियम काय सांगतात? तुमच्या मनातील या सर्व प्रश्नांची उत्तरं आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. आणि त्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. निवडणूक निकालात महायुतीने दोनशे बत्तीस एवढ्या जागा जिंकत घवघवीत यश संपादन केलं. आता प्रचंड बहुमताने महायुती सत्तेत येईल, सरकार बनेल, परंतु महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच विधानसभेत विरोधी पक्षनेता नसणार. कारण लोकसभा असो किंवा एखाद्या राज्याची विधानसभा, विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी एखाद्या पक्षाला एकूण जागांच्या किमान दहा टक्के जागा मिळणं आवश्यक असतं. महाराष्ट्रात विधानसभेचे एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी अठ्ठावीस जागांचा जादुई आकडा गाठणं आवश्यक असतं. परंतु महाविकास आघाडीतील तीन पक्षांना मिळून देखील एकनाथ शिंदे एवढ्या जागा मिळाल्या नाहीये. शिवसेना ठाकरे गट वीस, काँग्रेस सोळा आणि sharad pawar गट दहा अशा एकूण शेहेचाळीस जागांवरच महाविकास आघाडीला समाधान मानावं लागलं. त्यामुळे अठ्ठावीसचा आकडा कुणालाही गाठता आलेला नाहीये. पर्यायानं विरोधी पक्षनेते पद मिळणं दुरापास्त बनलेलं आहे. असं असलं तरी महाविकास आघाडीतील नेते आम्ही या पदावर दावा करणार आहोत, त्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगतात. यावर शिवसेना ठाकरे गटाचे नवनिर्वाचित गटनेते भास्कर जाधव म्हणाले, जर सत्ताधारी पक्षांनी अहंकार बाळगला नाही, सत्ताधारी पक्षाने लोकशाहीची बूज राखण्यास ठरवलं, सत्ताधारी पक्ष हा व्यवस्थित चालला पाहिजे, तर त्याच्यावर विरोधी पक्षांचा अंकुश असणं भाग आहे आणि हीच खरी लोकशाहीची सुंदरता आहे. सत्ताधारी पक्षाला जर वाटलं की आपलं सरकार रीतसर चाललं पाहिजे, विरोधी पक्षाचे हक्क शाबूत ठेवले पाहिजे, तर निश्चितपणे आम्ही विरोधी पक्षनेता म्हणून महाराष्ट्राचा आवाज बनू. आम्ही विरोधी पक्षनेते पद मागण्याकरता पत्र देणार आहोत, असं आमदार भास्कर जाधव म्हणाले. आता पाहूया की संख्याबळ नसताना विरोधकांना यापूर्वी कधी विरोधी पक्षनेता पद मिळालंय का? तर उत्तर आहे हो.
मिळालंय. एकोणीसशे शहाऐंशी साली विरोधी बाकावरील जनता पक्षाचे वीस आणि शेकापचे तेरा आमदार होते. कोणत्याच पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नव्हतं, पण तत्कालीन काँग्रेस सरकारने जनता पक्ष आणि शेकापकडे विरोधी पक्षनेते पद सोपवलं होतं. तेव्हा जनता पक्षाचे निहाल अहमद, मृणाल गोरे आणि शेकापचे दत्ता पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपद प्रत्येकी वर्षभरासाठी भूषवलं होतं. पुरेसं संख्याबळ नसतानाही काँग्रेस सरकारने तेव्हा विरोधकांकडे विरोधी पक्षनेते पद सोपवण्याचं औदार्य दाखवलं होतं. दिल्लीतही आप सरकारने भाजपकडे पुरेशी संख्याबळ नसतानाही विरोधी पक्षनेते पद दिलं होतं. परंतु यावेळी महायुती महाविकास आघाडीचे एकत्रित संख्याबळ मान्य करून तसे औदार्य दाखवणार का, हा खरा प्रश्न आहे. विरोधी पक्ष नेत्याचा निर्णय घेण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांचा असतो. लोकसभेत युपीए कडे आवश्यक संख्याबळ असतानाही कोणत्याही एका पक्षाकडे पुरेसं संख्याबळ नसल्याने काँग्रेसला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस मध्ये विरोधी पक्षनेते पद नाकारण्यात आलं होतं. आताही विधानसभेत हे सूत्र भाजपकडून कायम ठेवलं जाईल अशी शक्यता आहे. आता विरोधी पक्षनेता पदाचं महत्त्व आणि अधिकार काय ते समजून घेऊया. तर विरोधी पक्षनेते पद हे भारतीय संसदीय लोकशाहीचा आत्मा असून त्या पदाला कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा असतो. त्याप्रमाणे सर्व सोयी सुविधा देखील दिलेल्या असतात. सक्षम विरोधी पक्षनेता असणं हे सक्षम लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. कोणतंही सरकार हे संविधानाच्या मूलभूत तत्वांवर आधारित असतं. जेव्हा या तत्वांची पायमल्ली सरकारकडून होत असते तेव्हा सरकारला धारेवर धरण्याचं महत्त्वाचं काम विरोधी पक्षनेता पार पाडत असतो. मुख्यमंत्री हा जसा सरकारचा प्रतिनिधी असतो तसा विरोधी पक्षनेता हा जनतेचा प्रतिनिधी असतो. सभागृहात मुख्यमंत्र्यांना जसे अधिकार असतात तसेच अधिकार विरोधी पक्षनेत्याला देखील असतात. अर्थसंकल्पावर मुख्यमंत्र्यांनंतर विरोधी पक्षनेताच भाषण देत असतो. विधिमंडळात विरोधी पक्षनेता हा संपूर्ण कायदे प्रक्रियेत सहभागी असतो. सरकारमधील कुठल्याही खात्यासंदर्भात तो चौकशी करू शकतो. एकंदरीत सरकारवर अंकुश ठेवणं, सरकारचं अपयश जनतेसमोर आणणं, सरकारच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध भूमिका घेणं ही महत्त्वाची कामं विरोधी पक्षनेत्याला त्याला पार पाडावी लागतात. त्यासोबतच विधिमंडळात हक्कभंग प्रस्ताव, स्थगन प्रस्ताव, विविध समित्यांचे अध्यक्षपद, निवड प्रक्रियेबाबत भूमिका घेणं इत्यादी महत्त्वाचे अधिकार विरोधी पक्षनेत्याला असतात. विरोधी पक्षनेता सभागृहात नसेल तर सत्ताधारी मनमानी कायदे करू शकतात. सत्ताधाऱ्यांवर कुणाचा अंकुश राहणार नाही, त्यामुळे लोकशाहीची पायमल्ली होताना दिसेल अशी भीती राज्यातील विरोधी पक्षांना वाटत असल्यामुळेच सरकारच्या कामकाजावर लक्ष देण्यासाठी, सरकारला जाब विचारण्यासाठी आणि संसदीय लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एकेकाळी काँग्रेसने जसा पुढाकार घेतला होता तसं आता महायुती सरकारने विरोधी पक्षाला विरोधी पक्षनेते पद देऊन सन्मान करावा अशा भावना व्यक्त करताना विरोधक दिसत आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.